अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. पाथर्डी तालुक्यातील माळी बाभुळगाव शिवारात एकाच कुटुंबातील चार जणांचे मृतदेह आढळून आले असून यात एका महिलेसह तीन मुलांचा समावेश आहे. या घटनेने परिसरात खळबळ उडाली असून पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी पाथर्डी येथे भेट घेऊन घटनेची माहिती दिली. नांदेड जिल्ह्यातील करोडी तालुका हदगाव येथील धम्मपाल सांगडे वय 30 वर्षे हा पत्नी कांचन, एक मुलगी व दोन मुली यांना घेऊन माळी बाभुळगाव शिवारातील दीपक गोळक यांच्या पोल्ट्री फार्मवर मजुरीने काम करत होता. प्रत्यक्षदर्शींच्या म्हणण्यानुसार बुधवारी रात्री धम्मपाल सांगडे व मयत त्याची पत्नी कांचन सांगडे यांच्यात वाद झाला होता. त्यावेळी तेथे उपस्थित असणाऱ्यांनी मध्यस्थी करून सदर वाद मिटविला. झोपल्यानंतर पुन्हा वाद झाल्याचे समजते. त्यानंतर सकाळी पोल्ट्री फार्मवर काम करणारा एक जण विहिरीवर मोटार सुरू करायला गेला असता त्याला निशिदा सांगडे वय 1.5 वर्ष हिचा मृतदेह विहिरीच्या पाण्यावर तरंगताना दिसला. याची माहिती पोल्ट्री फार्मचे चालक दीपक गोळक यांना समजताच त्यांनी तात्काळ पोलिसांना खबर दिली. पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे, रामेश्वर कायंदे, सचिन लिमकर, सुरेश बाबर, कृष्णा बडे, राजेंद्र मुळक असे पोलीस अधिकारी कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. यावेळी त्यांनी पाहणी केली असता सदर विहिरीत साधारणपणे 30 फूट पाणी होते. वीज पंपाच्या साहाय्याने 3 ते 4 तास पाणी उपसल्यानंतर कांचन सांगडे, निखिल सांगडे, संचिता सांगडे असे आई व तीन मुलांचे मृतदेह सापडले आहेत. पाथर्डी पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली असून महिलेचा पती धम्मपाल सांगडे यास अटक करून ताब्यात घेतले आहे. ही सर्व घटना हत्या की आत्महत्या आहे याची चर्चा संपूर्ण तालुक्यात होत आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत.